नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुका होत आहे आणि रणधुमाळी संपूर्ण राज्यामध्ये सुरू झालेली आहे. परंतु मी आज जाहीरनामा भारतीय जनता पार्टीचा आपल्याकडे आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका यांना पंधरा हजार रुपये म पर मंथली पंधरा हजार रुपये देण्याचं त्यांनी त्याच्यामध्ये आश्वासन दिलेले आहे व विमा संरक्षणसुद्धा दिलेले आहे. परंतु परंतु महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाची जी मागणी आहे तर ती मागणी आहे की वर्ग तीन आणि चार याच्यामध्ये आम्हाला सरकारी कर्मचारी यांचा दर्जा देण्यात यावा, अशी बऱ्याच दिवसांची त्याची मागणी आहे. मागचे आपण जे व्हिडिओ बघितले किंवा एपिसोड बघितले त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे किंवा त्यांची जी मागणी आहे तर आपण ही सरकारसमोर वारंवार मांडण्याचा प्रयत्न केला किंवा सरकारकडं आपण त्याची हाक देण्याचासुद्धा प्रयत्न केलेला आहे. परंतु गुजरातच्या हायकोर्टाने एक निकाल दिला आणि तो निकाल असा दिला की अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस यांना वर्ग तीन आणि वर्ग चार याप्रमाणे त्यांना जे आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, असा निर्णय माननीय न्यायमूर्ती निखिल किरियल यांच्या एक सदस्यीय खंडपीठाने दिलेला आहे. आणि त्यांनी त्याच्यामध्ये गाईडलाईन दिलेली आहे की केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या दोघांनी मिळून याच्यावर विचार करून ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या फार काम जे करतात तर त्यांच्या कामाचा जो व्याप आहे तर ते फार मोठा व्याप आहे आणि त्याप्रमाणे त्या त्यांना जे फार कमी प्रमाणामध्ये जे मानधन मिळते त्यांना जे राबवून घेतात आणि त्यांचे सात ते आठ घंटे त्यांना काम करावं लागते, परंतु आतापर्यंत त्यांना त्याचा काही मोबदला देण्यात आलेला नाही. अशा प्रकारची जी मागणी आहे तर ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांची बऱ्याच वर्षापासून आहे, बऱ्याच दिवसापासून आहे की देण्यात यावी. परंतु जे आपले महासंघाचे जे अध्यक्ष आहेत भगवानराव देशमुख, त्यांनी सांगितलं की बुवा गुजरातप्रमाणे आम्हाला अंगणवाडी सेविकेला व मदतनीसला वर्ग तीन आणि चार याच्यामध्ये त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना वर्ग तीन आणि चार या कर्मचाऱ्यांचा, शासकीय कर्मचाऱ्यांचा आम्हाला दर्जा देण्यात यावा, अशा प्रकारची भगवानराव देशमुख यांनी मागणी केलेली आहे. आणि आत्ता जे महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, आता सरकार कुणाची येईल काय येईल हा पुढचा भाग आहे. तेवीस तारखेच्या नंतर सरकार ज्यांची येईल तर ते पुढं जे काही आपलं हिवाळी अधिवेशन येईल आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे आपले अंगणवाडी व मदतनीस शासकीय जे कर्मचारी आहेत तर यांना तो दर्जा द्यावा म्हणून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाची जी मागणी आहे तर ती जास्तीत जास्त लावून धरण्याची शक्यता आहे. आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारसमोर ह्या मागण्या मागण्यासाठी पुन्हा आंदोलनाचा बडगा उचलण्याची बहुतेक करून शक्यता आहे. कारण अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस ह्या आता आचारसंहिता असल्यामुळे ह्या आता काही सध्या करू शकत नाही, पण येणाऱ्या सरकारवरती मग सरकार कुणाची येऊ त्याच्यावर दबाव आणून आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी त्या दबाव आणतील. आणि वर्ग तीन आणि चार ज्या गुजरातच्या खंडपीठाने दिलेला जो जी गाईडलाईन आहे की बाबा त्या न्यायाधीशांनी सांगितलं, एक सदस्यीय न्यायाधीशांनी सांगितलं की त्यांना तीन आणि चार याच्यामध्ये वर्ग करण्यात यावं आणि त्यांना शासकीय दर्जा देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी जे भगवानराव देशमुख आणि दत्ता देशमुख यांनीसुद्धा केलेली आहे. आणि ज्या संघटक आहेत सिंधुबाई ठाकूर ज्या जिल्हा अध्यक्ष आहेत यांनीसुद्धा याच्यात दिल्या. आज त्यांनी ह्या संदर्भामध्ये विचारविनिमय बैठक त्यांची सुरू आहे किंवा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे महिला बालकल्याणचे ज्या कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांना योग्य न्याय मिळून देण्यात येईल आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आपण सरकारकडे ह्या मागण्या मागू अशा प्रकारची त्यांची रणनीती ठरलेली आहे. आणि गुजरात पॅटर्नप्रमाणे ज्यांनी गुजरातमध्ये जसं त्या त्यांनी सांगितलं की बाबा त्या खंडपीठानं दिलेला जो निर्णय आहे तो आम्हाला लागू करण्यात यावा अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते या निवडणुका झाल्यावर तेवीसच्या नंतर जी सरकार स्थापन होईल त्यांच्यासमोर ही मांडण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आणि म्हणून पुढचा काळ आपण बघू की आपलं त्यांचं जे आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाला किती यश मिळेल हे आपणाला लवकरच येणाऱ्या एक दोन महिन्याच्या काळामध्ये आपणाला कळेल. तर हा माझा व्हिडिओ आपणाला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा. धन्यवाद.